महायुतीमध्ये समोर सगळं काही आलबेल असलं तरी पडद्यामागे कुस्ती सुरू आहे का अशी चर्चा आहे. कारण भाजपचा बालेकिल्ला समजला जाणाऱ्या nagpurमध्ये आज अजित पवारांच्या राष्ट्रवादीचं chintan shibir पार पडलं. या शिबिरात बोलताना अजित पवारांनी nagpurला भाजपचा बालेकिल्ला मानायला नकार दिलाय का असा सवाल उपस्थित होतोय. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत vidarbha त लक्ष केंद्रित करण्याचा सल्ला अजित पवारांनी दिलाय. दुसरीकडे ठाण्यामध्ये ganesh naik आणि एकनाथ शिंदेमधला वाद काही नवा नाहीये. अशातच गणेश नाईकांच्या जनता दरबारावर आक्षेप घेत शिंदेच्या शिवसेनेकडनं याचिका दाखल करण्यात आली आहे. मात्र याचिका दाखल केली तरी आक्षेप नाही, janata darbar घेणारच असा पलटवार भाजपच्या ganesh naik यांनी केला.
vidarbha प्रत्येक वेळेस कुणाचा बालेकिल्ला राहीलच असं नाही. ह्या vidarbhaनी वेगवेगळ्या इलेक्शनच्या काळात वेगवेगळे निकाल दिलेले हा आजपर्यंतचा अनुभव आहे. आमच्याही शिंदे साहेबांच्या शिवसेनेच्या, आमच्या राष्ट्रवादीच्या, आमच्याही कार्यकर्त्यांच्या काही अपेक्षा आहेत की बाबा इथं आम्हाला पण संधी मिळाली पाहिजे.
विनम्रपणे सांगतो, maharashtraत नाही तर भारतामध्ये गणेश नाईकने जितके janata darbar आयोजित केले त्याच्यातून जनसामान्यांना त्यांच्या दुःखांना वाचा फोडण्याचा प्रयत्न केला तेवढा कुठल्याही घटकाने केलेला नाही. आणि हे निवडणुका झाल्या तरी सुद्धा janata darbar होत राहतील, निवडणुका हे येत राहतील, जात राहतील, परंतु जनसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी जनतेच्या दरबारमध्ये ganesh naik कायम राहणार.